नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा, आता आम्ही नवीन क्वार्टरमध्ये शिफ्ट झालो ना, तर आत्ता सध्या तरी आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहो. मी असं का म्हणते, कारण की आमच्या बॅकसाईडचा व्ह्यू आहे हा. माझ्या गॅलरीमधून सगळं दिसतं आणि ऊन पण एवढं छान येतं आणि मेन म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट एवढा असतो, मस्त छान झाडं आहे. आणि आता तरी ठीक आहे, थंडी दिवस पण उन्हाळ्यामध्ये फार मजा येणार आहे. या झाडाचा खूप छान आम्हाला फायदा होणार आहे, छान थंडावा मिळणार आहे इकडून. एवढं छान वाटतं सकाळी सकाळी आणि ते कोवळं कोवळं ऊन आणि पूर्ण माझ्या गॅलरीमध्ये येतं, बिलकुल गॅलरीला लागूनच आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत हे कॅप्चर करावा. आता पक्ष्यांची किलबिलाट हे काही मी शेअर केलं नाही तुमच्यासोबत. त्यानंतर मग आपलं डेलीचंच म्हणजे पहिले तर मुलाचा टिफिन तयार करायला घेतला, तर आज बनवले छान मेथीचे पराठे. टिफिन वगैरे तयार केलं आणि मग म्हणजे माझ्यासाठी सगळ्यात अवघड काम म्हणजे दिवसभर भरातलं म्हटले तर मुलाला झोपेमधून उठवणं. थंडीचे दिवस आहे तर उठवायचं मन होत नाही, पण आता काय काही पर्याय नाही काही काही गोष्टीला. आणि मग त्याचं असतं की मम्मा थोडंसं लेट, थोडंसं झोपू दे ना, मम्मा थोडंसं झोपू दे ना, असं सुरू असतं. एवढी दया येतं ना तर विचारू नका. पण काय आपण पण मजबूरच आहे काही काही गोष्टीला. आणि मग ते सुरू होतं. एकदा तो उठला की मग एवढी धावपळ असते काही सांगूच नका. आणि आज त्याची सुरुवात छान झाली, मॉर्निंग छान झाली त्याची, पण थोडंसं शेवटी शेवटी त्याची तब्येत थोडी डाऊन झाली. आता कसं काय झालं मी तुम्हाला समोर सांगेलच, कळेलच तुम्हाला. त्यानंतर आवरून त्याला शाळेमध्ये पाठवलं. मी पण माझं सगळं कामं आवरले आणि दुपारच्या जेवणासाठी त्याला बनवली फुलकोबीची भाजी, जी त्याची खूप फेवरेट आहे माझ्या मुला मुलाची. आणि मग इकडे चपात्या वगैरे बनवायला म्हणजे फक्त मी आटा लावून ठेवत असते. तो आला की एक एकला येतो, मग गरम गरम चपात्या बनवते, कारण की थंडीच्या दिवसामध्ये गरमच छान लागतं. आणि माझा उपवास होता, सोमवार होतं. आता मला तुम्ही एक सांगा की भरपूर जणं असं म्हणतात की सोमवारच्या दिवसाला तिखट म्हणजे नाही का उसळ, साबुदाण्याचं उसळ म्हणा किंवा कोणी खिचडी म्हणतात, तर ते खाऊ नये किंवा भगर खाऊ नये किंवा असं म्हणतात भरपूर जणं की तिखट काहीच खाऊ नये जेव्हा सोमवार असते तेव्हा. आता मी भरपूरदा ऐकलं आहे, लहानपणापासून ऐकत येत आहे नॉर्मली, पण मी करत असते कधी कधी. तर माझं असं म्हणणं आहे, आपण उपवास कशासाठी पकडतो? आपण उपवास यासाठी करतो की एकतर म्हणजे आपल्याच आपल्या स्वतःच्या मनाला समाधान, आणि दुसरं वैज्ञानिक वैज्ञानिक कारण म्हणजे की आपण आठवडाभर पूर्ण खात राहतो चटरपटर. उपवास नसला की जे दिसेल ते तोंडामध्ये घालतो, आणि उपवास असला की त्या दिवशी आपल्या पोटाला थोडासा आराम असतो, आपण बिलकुल कमी खातो. म्हणजे मोजकं आता उसळ वगैरे झालं तर हे आपण एकदम पोटभर नाही खाऊ शकत. कितीही मोठं केलं तर भरपूर जण असं आहे की थोडंसंच खातो आपण. त्यात एक असं असतं की आठवड्यातून एकदा तरी आपल्या शरीराला थोडंसं किंवा पोटाला थोडासा रेस्ट मिळावा, हे असं वैज्ञानिक कारण आहे. पण आता माहीत नाही, भरपूर लोकं म्हणतात की सोमवारी उसळ करू नये किंवा काय आहे. तर माझं तरी म्हणणं हेच आहे, जर खरंच उपवासाने जर देव पावला असाल तर मग असे भरपूर लोक आहेत त्यांना दोन टाईमचं जेवण मिळत नाही. तुमचं याच्यावर काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हटलं बघा, संध्याकाळी शाळेमधून मुल माझा मुलगा आला तेव्हापासून तर माहीत नाही कंटिन्यू उलट्या होत होत्या. मग त्याला आम्ही बघितलं दोन वाजेपर्यंत, मग हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला वगैरे दाखवून आलं आणि जेवण वगैरे अजिबात केलं नाही तिकडनं आल्यानंतर. आणि बिलकुल तास तासाने उलट्या होत्या, चार पाच उलट्या झाल्या त्याला. आणि पूर्ण मग हॉस्पिटलमध्ये दाखवून डॉक्टरांचं म्हणणं होतं की थंडीमुळे झालं आहे. मला तरी वाटलं फूड पॉयझनिंग झालं असावं आणि सकाळपासून काही खाल्लं नाही म्हणून त्यासाठी थोडंसं वरण भात लावलं. आम्ही पण काहीच म्हणजे त्याच्या पप्पाही जेवण केलं नाही आणि मी पण नाही. मग माझा साबुदाणा वगैरे बनवलेला तसंच होतं सकाळपासून पडलेला तो. तर म्हटलं तर काय सकाळचा स्वयंपाक होता तर मग जास्त काही बनवू नका बनवू नये. डाळ भात लावून दिलं, त्यालाही होईल मग थोडंसं हलकं अन्न जेवायला आणि मग आम्हालाही होईल. पुन्हा त्याला औषधी वगैरे द्यायची होती. तर मग आज असा गेला थोडासा दिवस. चला मग आजचा व्हिडिओ इथेच.